ठिकाणी गडी असतोय त्या ठिकाणी खो दिला की ताबडतोब त्याचा चेस करता येतो. आणि माळी सरांनी सुंदर या ठिकाणी आणि हा आणि दुसरे तीन प्लेयर आतमध्ये बचावासाठी आलेले आहेत.
आता दिसते बघ.
बघूया माळी. ओके, तुम्ही शिंदे सरांचा खेळ बघत असताना तुमच्या लक्षात येईल, मी मगाशी ज्यांचा उल्लेख केला चारशे मीटरचे राष्ट्रीय खेळाडू आहेत शिंदे सर. आपल्या या ठिकाणी चेसमध्ये दोन प्लेयर त्या ठिकाणी बाद केलेले आहेत. तुम्ही बघा आज या ठिकाणी त्यांचे पळत असताना त्यांच्या बॉडीची मुवमेंट बघा किती सुंदर. एक खेळाडू म्हणजे काय असतो, त्यांचा फिटनेस सुद्धा पहा.
आता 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 टाक दे, आता टाक दे.
परीट सर, परीट सर, घोटाळा तुमच्याकडून होतोय. पण बघा पोलवरती गडी मारणं सुंदर स्किल आहे. टाळ्या वाजवायचं सर्वांनी. शिंदे सर, तुम्ही खेळामध्ये जान आणलेली आहे. Okay, very good sir, very good. Okay,
अतिशय उत्कृष्ट असे सामने यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. हा विसर्ग लक्ष द्या, टायमिंग संपलेला आहे. अतिशय छान असं या ठिकाणी सर्व असणाऱ्या खेळाडूंचं या ठिकाणी खेळाचं कौशल्य आणि या असणाऱ्या स्पर्धेला आपल्या कासेगाव शिक्षण संस्था यामध्ये असणारे सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. बरेच असणारे प्रेक्षक तसेच आझाद विद्यालयाचे असणारे सर्व विद्यार्थी प्रेक्षक म्हणून या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्याला पाहायला मिळतात. विद्यार्थ्यांनी गडी आउट झाल्यानंतर टाळ्या वाजवून त्या असणाऱ्या खेळाडूंना प्रोत्साहन द्यायचं आहे.
रिपोर्टिंग करा मग.
दोन्ही असणारे संघ अतिशय तुल्यबळ, चांगलं या ठिकाणी खेळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. हा राष्ट्रीय खेळाडू सुहास वगैरे सर या ठिकाणी आपल्या सहकाऱ्यांना या ठिकाणी काही सूचना देत आहेत.
किती आहे? अरे कुठं आहे हिट? कुठं आहेत हिट? कुठं आहे हिट?
हा सात गडी या ठिकाणी बाद केलेले आहेत. आता जिंकण्यासाठी तुम्हाला आठ गडी बाद करावे लागणार आहेत.
अरे
वगैरे सर, तुम्हाला आठ गडी बाद करावे जिंकण्यासाठी. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
लाईव्ह लाईव्ह
पुन्हा या ठिकाणी खेळायला सुरुवात होते.
लाईव्ह टाकू live.
Pore sir, Shrikhande sir, Koli sir, Langi sir, Bhamre sir, Suhas Wagare sir, Raju Kadam sir या असणाऱ्या खेळामध्ये असणारे खेळाडू.
कुठं टीम तुमच्या?
भोसले सरांची टीम काय मला कळणार, कुठे आहे भोसले सर? अजिंक्य भोसले सर.
पास आहे, पास. पुरंदर पास आहे. पुरंदर.
सामन्याला सुरुवात होते.
तुमचा झाला काय सामना? चालू आहे तुमचा?
सामन्याला सुरुवात होते. पाच पाच मिनिटाचे दोन राऊंड या ठिकाणी. प्रत्येक असणाऱ्या संघाला एकदाच पाहायचं आणि एकदाच बसायचं आहे. सुरुवात झालेली आहे. लांगे सर या ठिकाणी आक्रमण करत आहेत. हा शिंदे सर या ठिकाणी पळायला लागलेले आहेत. अतिशय उत्कृष्ट खेळाडू. कुस्ती आणि या ठिकाणी असणारा त्यांचा kho kho हा त्यांचा गेम आपल्याला पाहायला मिळतोय. विसर वाजलेले पंचांनी. चला लवकर उठू नका, खो द्यायच्या आधी उठू नका, तो तुमचा फॉल आहे. दोन्ही संघ या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन. पुन्हा विसल वाजलेले आहे.
फॉल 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 फॉल.
विसर्ग लक्ष द्या, वेळ घालू नका. विसल वाजले की खो द्यायचा आपण. देशमुख सर या ठिकाणी पाठलाग करतात. चला राजू या ठिकाणी आक्रमण करतोय. पुन्हा देशमुख सर, त्यानंतर लांगी सर.
हम्म.
बघूया या ठिकाणी आठ गडी बाद करावं लागणार आहे तुम्हाला. शिंदे सर या ठिकाणी पळत्यात, त्यांचा पाठलाग होतोय. अजूनही कोणताही गडी आउट गेलेला नाही. श्रीखंडे सर बघा, वय पाहिलं तर या ठिकाणी जवळजवळ चोपन्न पंचावन्न वय, पण अगदी तरुणा लाजवीर असं या ठिकाणी खेळ. चला अपील नको आहे, पंचाने या ठिकाणी निर्णय दिला, अपील करू नका कोणी. पुन्हा या ठिकाणी श्रीखंडे सर या ठिकाणी श्रीखंडे सरांना खो दिलेला आहे. जरा गती वाढवा खेळाची, गती वाढवा या ठिकाणी. आपल्याला आठ गडी बाद करायचे आहेत. हा चला पुन्हा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो
अ, तुम्ही बी इथं ते सगळे आपल्या इकडेच आहे म्हणा.
सुहास वगैरे सर, परत पोरे सर, फिजिकलचे असणारे शिक्षक.
अतिशय या ठिकाणी छान असा असणारा सामना. एकच गडी आतापर्यंत बाद नाही झालेला, अजून एकही गडी बाद झालेला नाही. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बघा, जवळजवळ प्रत्येक असणाऱ्या या शिक्षकांचं वय पाहिलं तर चाळीसच्या आसपास असणारे वय, पण अगदी तरुणा लाजवीत असा आपल्याला खेळ पाहायला मिळतोय. चला, गोरे सर या ठिकाणी पाठलाग करतायत. पुन्हा शिंदे सरांचा पाठलाग भांबरे सर करतात. भांबरे सर या ठिकाणी उत्कृष्ट खेळ खो खोचे खेळाडू. हा, विसर या ठिकाणी वाजलेले, पटकन खो द्यायचं आहे.
जमलं.
पाठीतला असणारा नियम सर्वांना माहित असावा की पाय जरा जरी या ठिकाणी क्रॉस झाला तर या ठिकाणी त्याच दिशेला आपल्याला जावं लागतं. फाटीतून जाताना या ठिकाणी अगदी सरळ समोर जायचं आहे. शिंदे सर अतिशय चांगली हुलकावणी ते देतात. बघा शिंदे सर पुन्हा हुलकावणी दिल्या. बघा बघा त्यांच्याकडे कौशल्य आपल्याला पाहायला मिळतं हुलकावणी देणे. पुन्हा पाटलाकडे भांबरे सर पाटला करतात. पुन्हा या ठिकाणी लांगे सरांनी खो दिलेला आहे.
फास्ट घ्या.
अतिशय सुंदर खेळ. अजून एकही खेळाडू आउट नाही. लांगे सर पाटला करतात पहा.
अरे ते खांबावला धरा तोवर. हा, ते गावल, ते दोन्ही गावतील.
थोडा जरी तोल या ठिकाणी फाटीतून गेला की या ठिकाणी आपल्याला तो फॉल दिला जातो.
फॉल फॉल उठतानाच फॉल.
काय होतं, हे सगळे मिक्स करायला.
हा ठीक आहे. मोदी सर लॉट पुढचे तो त्यांच्या कडे आले.
Time off.
हा सामना या ठिकाणी संपलेला आहे. मी जिंकलेले जे जिंकलेला जो संघ आहे त्यांचं मी अभिनंदन करतो. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या जिंकलेल्या संघासाठी.
रायगड संघ.
कोणता संघ जिंकलाय सर?
रायगड, रायगड.
तोरणा.
राय रायगड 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 रायगड.
पाटील सर कोणता?
ऐ.
तोरणा. हा, तोरणा संघ या ठिकाणी जिंकलेला आहे. जिंकलेल्या संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.